Audio Jungle.
मी डॉक्टर रवी चव्हाण, अधिष्ठाता, इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नागपूर. ॲक्च्युली माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आम्ही राबवण्याचं ठरवलं होतं. याची रूपरेषा फेब्रुवारी महिन्यापासून सुरू झालेली आहे आणि या प्रोजेक्टचं नाव आम्ही निदान TB असं ठेवलेलं आहे. हे आमचं या कार्यक्रमाकरता आमचं हे हेडिंग आहे आणि सदर कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही नागपूर अर्बन एरियामधले जवळपास 1 लक्ष जनतेपर्यंत आमचा पोहोचायचा मानस आहे. 1 लक्ष जनता आम्ही याच्यामध्ये कव्हर करणार आहे आणि जे रुग्ण आणि प्रत्येक घराघरात जाऊन त्या घरातील प्रत्येक मेंबरची आम्ही तपासणी करणार आहे टीबीच्या दृष्टीने, टीबीच्या दृष्टिकोनातून. आणि यामध्ये हे दोन टप्प्यामध्ये होणार आहे. एक पहिला टप्पा आम्ही 25,000 पॉप्युलेशन कव्हर करणार आहोत आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 75,000 पॉप्युलेशन कव्हर करणार आहोत. पहिल्या टप्प्याकरता आम्हाला शासनाद्वारे 3 कोटी प्राप्त झालेली आहे आणि दुसऱ्या टप्प्याकरता 3.5 कोटी रुपये शासन आम्हाला देऊ करणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये की हे टीबीचा प्रोग्राम 1 लक्ष लोकांपर्यंत जाय करता म्हणून आम्हाला आमचे मध्य नागपूरचे आमदार माननीय जी प्रवीणजी दटके यांचे अथक सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि आमच्या प्रयत्नांनी हा प्रोग्राम जो आहे तो आज मूर्तिरूपाला आलेला आहे. कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या प्रोग्राम अंतर्गत जी व्हॅन मिळालेली आहे तिला हिरवी झेंडी दाखवून ती लोकांकरता या कार्यक्रमाचं लोकार्पण केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही 1 ऑगस्टपासनं ॲक्च्युअली फील्डमध्ये जाऊन राबवणार आहोत. यामध्ये एक व्हॅन राहील आहे, त्याच्यामध्ये एक्सरेची सोय राहील आहे, त्याच्यामध्ये एक सॅम्पल्स वाहून नेण्यासाठी वेगळं एक सेफ्टी कॅबिनेट पण बसवलेलं आहे आणि दुसरं एक ॲडव्हान्स मशीन मायक्रोबायोलॉजीच्या दृष्टीने परत वरचे इन्व्हेस्टिगेशन करायसाठी म्हणून ते आमच्या या कॉलेजमध्ये मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमध्ये स्थापित झालेलं आहे. आणि प्रयत्न हाच राहणार आहे की हा जो कार्यक्रम आहे हा सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस किंवा दुसऱ्या मेडिकल कॉलेजेसमधनं हा पहिल्यांदा IGMCद्वारे राबवण्यात येत आहे. यामध्ये नागपूर महानगरपालिकेचं आणि डिस्ट्रिक्ट ट्युबरक्युलोसिस ऑफिसरचं पण आम्हाला सहकार्य मिळते. याच्या अंतर्गत आम्ही ज्या 51 UPSC ज्या आपल्या नागपूरच्या आहेत, तिथे प्रत्येक UPSCच्या एरियामध्ये जाऊन आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहोत. आणि यामध्ये जे पण सापडतील रुग्ण, त्यांचा इथे मोफत उपचार शासनाद्वारे करण्यात येणार आहेत. याचं वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमाअंतर्गत जे ॲक्टिव्ह TB cases आहेत ते तर आपण फाइंड आउट करणारच आहोत, पण एक नवीन साय TB नावाची जी मेथड आलेली आहे, ज्याच्यामध्ये TBचं इन्फेक्शन ज्यांना झालेलं आहे पण त्यांना सिमटम्स नाही आले, अशा व्यक्तींना देखील आपण त्यांचा पण आपण छडा लावणार आहोत, शोध लावणार आहोत. आणि त्याच्यामुळे दोन लेवलवर आपण काम करतोय. एक याचा रोकथाम करणे, प्रिव्हेंटिव्ह पार्ट, आणि जे ॲक्टिव्ह केसेस आहेत त्यांचा आपण उपचार करतोय. आणि या दोन्ही मेथड्स जेव्हा कंबाईन होतील तेव्हा आम्हाला खात्री आहे की TBचं जे प्रमाण आहे ते खचितच कमी होईल. महाराष्ट्रातल्या सगळ्या मेडिकल कॉलेजेसमध्ये पहिल्यांदा एक TB screening programme active case फाइंडिंगचा आपण सुरू करतोय. आणि याची संकल्पना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मांडली होती. त्यांच्या फेब्रुवारीच्या जेव्हा कॉलेजमध्ये आले होते तेव्हा 2-4 सर्वे आपले डिस्कस झाले होते, तेव्हा त्यांच्यासोबत सिकल सेल आणि ब्रेस्ट कॅन्सरचे वगैरे, तर त्यांनी म्हटलं होतं की TBकडे पण तुम्ही थोडंसं त्याच्यावरही तुम्ही तुमचा एक सर्वे किंवा तुमच्याकडनं काय त्याच्याबद्दल होऊ शकतं त्याचं पण तुम्ही हे घ्या. तर आपण एक जे आहे ते दर 6 महिन्यांनी बहुतेक मॅडमकडे होतं, म्हणजे डिस्ट्रिक्ट ट्युबरक्युलोसिस ऑफिसरकडनं ते होतं. पण मधातल्या काळामध्ये समजा एखादा अजून लेटंट TB ज्याच्यामध्ये TBचं इन्फेक्शन आहे पण तो नंतर कन्वर्ट झाला, तर ते फाइंड आउट करायला म्हणून आपण ॲक्टिव्ह TB finding केस फाइंडिंगचा आपण हा सर्वे हाऊस टू हाऊस करतोय. आणि याचे 2 फेजेस राहतील. पहिल्या फेजमध्ये आपण 25,000 लोक करतोय, ते साधारण आपण 3 महिन्यामध्ये आपण कव्हर करून घेऊ. आणि बाकीचे जे 50,000 आहेत, 75,000 आहेत, ते आपण पुढच्या मार्चपर्यंत किंवा एप्रिलपर्यंत संपवून घेऊ. कारण हा जो आणि याचं फंडिंग गव्हर्नमेंटकडनं झालेलं आहे. मायनिंगमधनं आपल्याला ओरिजिनल प्रस्ताव आपला 6.5 कोटीचा होता, तर पहिल्या फेजसाठी इक्विपमेंट, त्याच्यासोबत व्हॅनमधले इक्विपमेंट आणि आपण इथे एक लॅब तयार केलेली आहे मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमध्ये ॲडव्हान्स टेस्टिंग करता ती, आणि 25,000 जनसंख्या पहिल्या फेजमध्ये आपण कव्हर करतोय आणि 75,000 पॉप्युलेशन आपण ती सेकंड फेजमध्ये करतोय. याच्याकरता डिटेल जे आहेत सर्वेचे आणि ते कसा कसा आपण प्लॅन आउट करणार आहे, मी मॅडमला मुझे मॅडमला म्हणाले की त्यांनी पण त्यांचा याच्यावर इनपुट द्यावा म्हणून.
या प्रोजेक्टचं आम्ही एक शॉर्ट फॉर्म जे तयार केलेलं आहे, त्याचं नाव दिलं आहे आम्ही NIIDAN-TB. तर NIIDAN stands for Nagpur IGGMC initiative. म्हणजे काम सगळेच करतात आहे, पण ह्या IGMCने एक नवीन इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे की युजली पब्लिक हेल्थवाले कम्युनिटीत काम करतात, पण इथे मेडिकल कॉलेज पुढाकार घेते आहे कम्युनिटीमध्ये जाऊन काम करायला. तर NIIDAN Nagpur initiative for diagnosis, active case finding आणि नोटिफिकेशन, म्हणजे प्रत्येक डायग्नोज झालेल्या रुग्णाला शासनाचे जे काय नियम असतील त्याप्रमाणे टीबीचा उपचार मिळायला पाहिजे, पोर्टलवर रजिस्ट्रेशन व्हायला पाहिजे, शासन त्यांना गुड न्यूट्रिशन करता DBT देतं 1000 रुपीज पर मंथ. तर आपण जे काम करणार आहे, कॉलेज मेडिकल कॉलेज जरी असलं तरी त्या रुग्णाला त्या सगळ्या फॅसिलिटीजशी लिंक करणं हे गरजेचं पण आहे आणि ते आपण खूप प्रोॲक्टिव्हली करणार आहोत. याच्याकरता आपण काही TUs म्हणजे TB unit identify केलेले आहे. तर आम्ही प्रामुख्याने दोन प्रभाग घेतलेले आहेत नागपुरातले. एक मध्य नागपूर ना,
एक आपला मध्य नागपूरमध्ये हे कॉलेज येते म्हणून आपण मध्य नागपूर घेऊ. आणि दुसरं विशेष म्हणजे हा प्रोग्राम पूर्ण फंडिंग व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी म्हणून इथले जे आमदार आहेत माननीय प्रवीणजी दटके यांनी तो शेवटपर्यंत शासनाकडे लावून धरला. त्याचं महत्त्व त्यांनी डिस्ट्रिक्ट अथॉरिटीजला आणि CM साहेबांना पण समजावून सांगितलं की हा निधी आम्हाला कशासाठी गरजेचा आहे आणि त्यांच्या प्रयत्नांनी आपल्याला हा मिळालेला आहे. आणि आमचं जबाबदारी पण आहे की मध्य नागपूर आमच्या याच्यात येतं, तर आम्ही मध्य नागपूर पहिले सुरू करू आणि दक्षिण पश्चिममध्ये स्लम एरियाज आणि बाकीचे कनेक्टेड एरियाज भरपूर आहेत, तर आम्ही दोन एरिया पहिले घेणार आहेत, दोन मतदारसंघ, आणि मग बाकीच्या मतदारसंघामध्ये आपण नागपूर अर्बन एरियामध्ये जाऊ.
मेयो तर आहेच, आणि एक इंदिरा गांधी रुग्णालयाचं TU, एक आयुर्वेदिक कॉलेजचं आहे, एक GMC आणि त्याच्या बाजूचा, आणि एक महाल TBT. तर एवढे आपण आयडेंटिफाय संशय येतो, तर त्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला आधीच माहीत असतील, पण खोकला 15 दिवसापेक्षा जास्त, ताप असणे, भूक कमी लागणे, वजन कमी होणे, थुंकीमधून यदाकदाचित रक्त पडणे, आणि तसंच वल्नरेबल पॉप्युलेशन म्हणजे ज्यांना आधी TB झालाय त्यांना परत जर त्यांनी काळजी घेतली नसेल किंवा औषध पूर्ण घेतलं नसेल ते, एज प्रेग्नन्सी असेल, डायबिटीज, TR liver असेल आणि तसंच आता आपण बघतो की वेगवेगळ्या आजारांकरता आपण इम्युनो की ट्रान्सप्लांट ऑर्गन व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून, तर हे सगळे वल्नरेबल पॉप्युलेशनमध्ये येतात आणि यांचं सगळं स्क्रीनिंग करणाऱ्या टीबीच्या सिम्पटम्स करतात. आणि असं समजा सिम्पटम आहे असं आढळलं किंवा कुठल्याही डॉक्टरांना त्यांना आढळलं क्षयरोगाचे डॉक्टर्स असतील किंवा तर आपण IGMC टीबी तपासणी करणार आणि टीबी पण आपण तिथे पण आपण लॅब टेस्टिंग आपल्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमध्ये केलेलं आहे, तर तिथे एकाच वेळी निदान आणि रेझिस्टन्सचं डायग्नोसिस एकदम होणार आहे. म्हणजे INH नावाचं आणि रिफॅम्पिसिन नावाचं जे पोटंट ड्रग आहे, अँटी टीबी ड्रग, त्याला पेशंट सेन्सिटिव्ह आहे की रेझिस्टंट आहे हे आपल्याला निदान करतानाच लक्षात घेतलं जाणार. पण व्हॅनमध्ये नाही ठेवणार, कारण की जेव्हा क्षयरोगाचं सॅम्पल येतं तर त्याचं जेव्हा आपण प्रोसेसिंग करतो तर त्याचे जे फोमाइट्स उडतात तर त्यांनी पण इन्फेक्शन होऊ शकतं. तर मग जिथे टीबी नसलेला रुग्ण येतोय त्याला आपण त्या वातावरणात ठेवणार नाही, म्हणून आपण याच्याकरता एक वेगळी लॅबोरेटरी केलेली आहे इथे IGMC मध्ये. पण कलेक्शन आपण व्हॅनमध्ये ठेवणार आणि रुग्णाला कुठेही मेयोपर्यंत यायची गरज नाही. त्या ऑन स्पॉट व्हॅन जाणार, तिथेच एक्सरे होणार आणि त्याच स्पॉटवर प्लस हे एक्सरेजमध्ये AIचं सॉफ्टवेअर आहे, म्हणजे टीबीची प्रॉबॅबिलिटी किंवा टीबीचा आजार आहे याचं निदान तेव्हाच्या तेव्हाच होणार. But because we are in a medical college, tertiary care centre, जिथे आपल्याकडे एक्सपर्टीज आहे, तर त्या सगळ्यांचं AIचं निदान झाल्यानंतर सुद्धा आपल्याकडचे एक्सपर्ट्स बघणार त्याला आणि मग फायनल ओपिनियन देणार किंवा हे खरंच टीबीचा आजार आहे. कारण टीबी सदृश दिसणारे पण अनेक आजार असतात, तर आपण मेडिकल कॉलेज लेवलला असं ते आपण म्हणू नाही शकत की AIच्या निदानानेच चालतं. जिथे एक्सपर्टीज असतं तिथे AI software काम करतं. रिपोर्ट्स पाहिल्यानंतर आपण निक्षयशी लिंकेजेस करणार जर टीबीचा आजार आढळला. याच्यात आपण आणखीन एक हँड इन हँड एक साय टीबी टेस्ट होते. म्हणजे या आपल्या सगळ्या उपक्रमामध्ये जेव्हा क्षयरुग्णाचं निदान होईल त्याला आपण उपचाराकरता जे करायचं ते सगळं नियोजन करणार, पण त्याचे जे फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांना ऑलरेडी कदाचित निदान होतपर्यंत लागण झालेली आहे पण त्यांना आजार झालेला नाही, तर त्यांना त्याच स्टेजला जर आपण टीबी प्रिव्हेंटिव्ह थेरपी दिली तर पुढे टीबीचा आजार होण्याची शक्यता 80% कमी असते. त्याच्यामुळे आपण त्यांचं